नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलोय गड्ड्यामध्ये आणि आपण आता आलोय जलपरीच्या ह्याच्यामध्ये आलोय. हे बघा किती छान आहे बघा. हे बघा इकडे लोक आहेत. तर आपले फॅमिली म्हणजे ताई, भाऊजी, मी, आम्ही तिघं चौघ जण आलोय, 5-6 जण. तर 3 लेकर आहेत बारके. चला आता आपण आतमध्ये जाऊया. थंडगार आहे, छान वाटतंय. ए हाय करा, हाय हाय. कुठं आलोय पुंडू? कुठं आलोय? गड्ड्याला. कुठं आता आपण कुठं चाललोय? जलपरी. ओके चला. हे बघा घर किती छान आहे बघा, ब्ल्यू कलर मध्ये मस्त पैकी. हे बघा इथं छोटस घर आहे मित्रांनो. इथं पर्वत आहे, पर्वत पांढरं. हे बघा किती छान आहे बघा. हे बघा किती छान आहे बघा. पाणी बघा, हे बघा किती छान आलंय. इथे एलिफंट आहे, हे बघा डॉल्फिन आहे इथं, मोठा एलिफंट. पिंगविन आहे मित्रांनो, पिंगविन बघा इथं मोठा आहे, इथं लहान आहे, याच्यापेक्षा लहान इथं आहे, त्यापेक्षा लहान तिथं आहे, पण मोठा एकदम ती म्हणलं तर तिथं आहे. हे बघा. तर चला आता आपण अजून पुढं पुढं जाऊया. इंटरेस्टिंग होत आहे व्हिडिओ, होणार आहे इंटरेस्टिंग, छान होणार आहे व्हिडिओ. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आता आतमध्ये आलो. हे बघा अजून एकदा इथं मस्तपैकी आहे. हे बघा इथं भालू आहे व्हाईट कलर मध्ये. हे बघा किती छान आहे बघा. तर आता आपण इथं फोटो वगैरे काढून घेऊया. काढलंय आता. हे बघा तर चाललोय आता पुढं, नेक्स्ट पुढं जाऊया. हे बघा किती छान आहे, पूर्ण आकाश कलर वाटायला लागलाय. इथं दोन जलपरी आहेत छोट्या. हे बघा किती मोठं काळवीट आहे बघा. आता छोट्या दोन जलपऱ्या बघा. बघा इथे एक आहे, इथे एक आहे. आपल्याला जलपरीच्या जवळ जाता येते का बघूया. दीदीन मी जाणार आहे तिथं पुढं. तर चला जाऊया बघूया. गर्दी तर खूपच आहे. हे बघा गर्दी, खूप गर्दी आहे बघा. ट्राय करूया आपण जवळ जायचा. चला आपण जवळ आलोय.
लहान जलपरी आता बघून झालेले आहेत, आपण आता मोठी जलपरी बघायला जाऊया. चला पुढं. आपण बाहेर तर आलोय. हे बघा, इथं लेडीजसाठी खरेदीसाठी आहे. हो बघा, सगळं कानातलं वगैरे आहे. हे बघा, इथं लहान लेकराला खेळण्यासाठी वगैरे आहे. तर आता आपण पुढं जाऊया, अजून नवीन काय काय मिळते का बघूया. चला, इथं 50 की 6 गोली म्हणून आलंय. तेव्हा इथं फुगे फोडायचे आहेत फक्त बंदुकीनं. तर बघूया दीदीला आणि दाद्याला थ्रो लागतात का. तर चला दीदा जा, एक मिनिट. तर दाद्या खेळायला लागलाय, बघू काय मिळतं. काय नाही, फोडायचं आहे फक्त.
कुठलं फुटलं बघितलं का?
हे बघा, दाद्या 2 फोडलं, 3 फोडलं, 4. सरक माग ताई, सरका जरा इकडे. ताई इकडे या. दिदा घे, दीदीची बारी आहे. दिदे हा, तू कुठे चालले? थांब इथं. हा दिदा थांब की जाऊ. मस्त, एक नंबर. तिकडं मारा जरा, ओय बा, तिकडं मारा, तिकडं. 2 फोड, 3. इकडं मारा की इकडं दिसत नाही. हा ओके, 4 झाले. मार. हो हो, 5. <laughs> लास्ट लास्ट नीट मार दिदा. ओके,
घ्यायचं रे, तू रडू नको, घ्यायचं सगळं.
दिसा का?
याला खेळणं घेऊन टाकू आधी.
हो
त्याच्यामुळे मूड घालवायला त्यांनी. नाही, घेऊन हातात ठेवतो. परत काय मागायचं नाही.
अरे चितड़े उड़ जाएंगे उसमें लगेगा तो आप
कसं फोडायला पुण्य बघ.
दिखेगा भी नहीं कहाँ गया चितड़ा। जी साहब।
ओके, और एक आहे ना? ओके. तर मस्तपैकी झालेला आहे मित्रांनो. आता लाडू रडा लागलाय, तर त्याला खेळणे वगैरे घ्यायचे आता. तर आता आपण खेळणे वगैरे घ्यायला झालो बघा. दाद्या पप्पाला ओढत घेऊन चाललाय, तर आपण जाऊया त्याच्याकडे. चला, असं ओढत नाही आले बघा खेळणे घेण्यासाठी. चला बघूया आपण काय घेणार आहे त्याला. कुठलं घ्यायचं दादू? हो दिखाव ना. हो दादू, काय घ्यायचंय? ती कर स्पोर्ट कर.
काय?
वो भी ओरिजिनल सेल लगा के दो.
बघा मित्रांनो, दाखवा लागले त्यांनी. हे रिमोटवरचे दादू ते, हे बघ
ठीक आहे.
ते ह्याच्यासारखं आहे बघ.
सेल सेल कुठं टाकायचं दाखव.
हा,
सेल सेल
सेल नहीं है, चार्जिंग है ये.
चार्जिंग वर होते. हा,
हाँ चार्जिंग है, मेटल बॉडी है या कुछ भी, ईट पत्थर बालू सब जगह चलने वाला है.
ये क्या है? ये क्या है?
रिमोट आहे.
ये रिमोट में सेल है, वो लगा के दे रहे हैं. रिमोट 950, जैसे मन वैसे चलाओ.
कुछ तो कम करके दो.
दादा 850 आएगा एक ही रेट, केवल वही बिक रहा है, केवल वही है. अपना मोबाइल का सी पिन है, अपना मोबाइल का
सेवन का दो, बराबर होता है. 7 नहीं, 7 बराबर.
750 देना लेकर नहीं के नहीं.
मैं बहुत कमी करता था, नहीं तो मैं अभी 7 पे रुका हूँ.
काय म्हणते ते ना?
700 रुपये में पुंड्याला हे घ्यायचं आहे.
हे 250 सांगितलं.
हे बघा,
ते बाहेर आहेत मोठ्या, त्याला ती आवडली होती.
हे घ्यायचे का?
लय महाग आहेत इथं.
थांब बघू तर. हे बी चार्जिंग वरती वाटतं. हे दिखाओ दिखाओ इसको.
हाँ वो भी चार्जिंग.
जाताना नेत नाही
क्या वो पैसा हो गया था दादा? पैसा हो गया था उधर,
शांत बस आता.
आपल्या पुंडूला हे आवडले कार बघा.
तुझं झालंय, तू बाजूला सर. तुझं झालंय ना हा घे पिशवी ते.
त्याच्यात लाईट पण आहे, रिमोट पण आहे.
पैसा हो गया था वही.
जा तिकडे.
बघा असं आहे.
सेल डालना पड़ेगा.
चार्जिंग है, चार्जिंग दादा, चार्जिंग.
इधर है, इधर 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 है, इधर है.
हाँ चार्जिंग है, केवल चार्ज करना है, अपना मोबाइल का सी पिन है.
ठीक आहे.
और रिमोट में
रिमोट में सेल लगता है, लगा के दे रहे हैं साफ करके.
हा, लगा के दो, लगा के दो.
ये कितने में वो?
650.
पुंड्या गाडी दाखव. ओ चला, आवडली तुला? आवडली दाद्या तुला? आवडली का? चला आता आपण दुसरी पण गिफ्ट वगैरे म्हणजे गाडी वगैरे तर घेतलेली आहे. आता इथं आलोय, इथं लेकरांसाठी ABCDचं वगैरे पुस्तक आहे. हे बघा, मॅथ्स आहे, क्लासेसचे आहेत. तर इथं घेतलेलं तर नाही आहे. तर चला आपण जाऊया पुढं. म्हणजे घ्यायला लागलेत पुस्तक. हे बघा, एवढे आहेत, लेकरांसाठी वगैरे घेऊ शकता. लेकरांसाठी चांगले आहे मित्रांनो, किड्ससाठी आहे सगळे. मित्रांनो, 5 गिलास पाडायचं एक इथं स्पर्धा आहे. तर 20 रुपयाला आहे फक्त तिकीट. तर आता मी चालू करतो मी. तर चला, हे धरी धर, मी करतो. धरी धरी तर मी मारतो, नीट धर, धरी मी चालू कर, चालू आहे.
गिराओ इनाम है.
दे भैया, दे भैया, मारू घ्या.
याचा नाही.
कितना टाइम है?
50 का 3, एक ही चांस में 5 गिरा.
एक बार हाँ, एक चांस है.
3 हो गया 50, 100 का 6 हो जाएगा.
अभी 3 हुए ना?
लो इधर ये 20 में.
पडत नाही, खालच्या ग्लास जड असते ते.
खाली लावू बघा.
हा.
अंदर से मार लो, अंदर आ जाओ. हेलो, 20 रुपए में.
अरे ते बॅग मध्ये टाक ना जे घेतलंय ते.
20 का एक है, 50 का तीन.
बोला, सोन्याचा व्हिडिओ कर.
पाच होऊया. एक मिनिट, एक मिनिट जातो, थांब आहे. हा मार.
कोई सा लो.
चला बघा मित्रांनो, ते तर गेम काय आपण जिंकलेलो नाही आहे. तर आता इथं आलोय, जे नंबर लागेल त्या नंबरवर जे वस्तू आहे ते वस्तू आपल्याला मिळते. हे बघा, बघूया. एक तर टाकले भाऊजींनी, दोन गेले,
त्याला उचलून घे, त्याला उचलून
पुंड्याला घे, पुंड्याला घे, दोन गेले.
उचलून घे, त्याला उचलून घे.
चला टाका, तीन टाकले.
तुम्ही शांत राहा, तिथं बॉल टाकला तिने.
टाक पुंडे, पुंडे टाक पुंडा. ए खाली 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 टाक, खाली सोड, खाली, हा सोड. मस्त. हा अजून एक, अजून एक दीदीला द्या, दीदीला. तर बघूया आता काय लागलंय. ओ बघा
21 द्या ते.
24 ला नुसतं जाळी लागले. <laughs> हा थांबा, मी एक ट्राय करतो, मी एक ट्राय करतो. थांब, चालू करा.
हा.
टाक दिदे, टाक. हा थांब दीदी, एक टाकते दीदी, एक थांब दीदी. अगं तू तिकडे टाकाली.
चलो इधर बोलो, आ जाओ इधर, खाली है इधर बोल.
टाक. थांब, मी एक टाकतो. हा दादा एक टाक, दादाला घे, दादाला दादा एक टाक, टाक लवकर.
सहा मध्ये झाला.
हो इथं हातात दीदीच्या. टाक टाक. 9.
चला टोपली घ्या.
टोपलं दाखवा इकडं. टोपलं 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 एक जा
किती रुपये झाले?
जरा खेळायचं अजून एक.
हा थांब थांब आता.
दादा टाकाले आता. टाक दिदे, दिदे टाक.
ए, याला एक टाकू दे.
हा एक उबल्याला एक टाकू दे. उचल.
थांब लाडू.
ओ बाय, याला याला टाकाले.
इकडे इकडे.
ए ह्याला ह्याला 6 मध्ये टाक.
थांब लाडू, बस करतो आता.
थांब, गुबल्याला टाकू दे. टाक गुबले, गुबले टाक. मस्त. अरे 3 मध्ये दिदा टाक एक लास्ट. चला बघू आता काय मिळतंय, काय मिळतंय बघू. ओ बाय देखो,
18 मध्ये काय मिळतंय बघ. 18.
18 मध्ये दीदीच्या आवडीचं, दीदीच्या आवडीचं 18.
दूसरा दे दे बदल के पैसे. चलो.
टोपलेच मिळाले, टोपलं 3 टोपले.
कितना हुआ?
मित्रांनो तिथे तर आपण जिंकलो 3 टोपले. आता इथे रिंग टाकायची आपल्याला. हे बघा रिंग टाकून काय मिळते बघूया. तर दीदी टाकायला, हा घे दे दे उसको, टाक टाक नीट टाक नीट. हो भाऊजी टाकायला आता. अरे थोडक्यात थोडक्यात राहिलं. दादाला एक दे. हा, दादू टाक, दादू टाक.
तिकडे इकडे.
ओ ए भैया इधर पड़ा है देखो, इधर अंदर अंदर गिरा है, हो गया. अरे यार दिदा थांब मी टाकतो एक लास्ट, थांब मी टाकतो. इधर इधर ये. माझा दाखव. सरक दादू सरक. अरे यार बस सगळं झालेलं आहे. आता आपण मसाला पॉपकॉर्न खायलो आणि दीदी दाद्या बघा गोळा खायला. हे बघा, हे बघा दाद्या इकडे बघ. दिदे हाय दिदा. चला आता आपण पण पॉपकॉर्न खाऊया. इथं ताई खायला बघा, हे इकडले ताई बी खायला बघा. या मित्रांनो तुम्ही पण खायला. तर आता आपण खाऊन बाहेर जाऊया. चला गोळा वगैरे सगळं खाऊन झालेलं आहे, स्वीट कॉर्न वगैरे. इथं बघा किती छान फिरायले बघा. हे बघा आणि किती छान आहे बघा. पाळणा आहे मोठा, जहाज आहे, परत इकडे मोठा पाळणा आहे, परत इथं खेळण्यासाठी आहे, इथं खाण्यासाठी पण आहे बघा. हे बघा सगळं. मित्रांनो बघा इथं मजा करायला दीदी दाद्या बघा. इथं दाद्या दाद्या हाय. आता दीदी बघा इथं, दीदी पुंड्या बघा इथं. दिदे हाय दिदे, जा वरी घेऊन जा, त्याला वरी घेऊन जा. ए दादू इथून ये, इथून ये, व्हिडिओ करतो. हे बघा आता दाद्या कसं येते बघा इकडून. ये सावकाश ये, ये ये, काय नाही होत ये. अरे वा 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 वा. दिदे जा, दिदे चढ. ए गुबू इथून जा, ए इथून जा, ए इथून जा पूर्वजीत. ए पोरा इथून जा, इथून जा वरती, जा वरती. अगं दिदे मी व्हिडिओ करालो. ए सर दीदी गेली बघा वरती. बघा आता दीदी इथे. ये दिदे ये ये वा दिदे.
गड्डा वगैरे फिरून झालेला आहे. तर आता आपण निघालोय घराकडे. तर आता गाडी पार्किंगला लावलेली आहे, गाडी घेऊया. खूप मजा केली, एन्जॉय केले, खाणं पिणं वगैरे खूप झालेलं आहे. तर आता जाऊया, खूप उशीर झालाय. चला बाय करा, बाय गुबले, बाय दिदे, बाय. चला आता फायनली झालेला आहे, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.